नमस्कार, New Maharashtra Sports news मध्ये आपलं स्वागत आहे. मी माही मोहित परमार.
महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनतर्फे आयोजित अंडर 19 मुलांच्या क्रिकेट स्पर्धेत विलास संघ विरुद्ध डेक्कन संघ हा रोमांचक सामना पुणे या ठिकाणी पार पडला. या सामन्यात विलास संघाने उत्कृष्ट दमदार खेळी करत दणदणीत विजय मिळवला. विलास संघाकडून खेळताना शिवलिंग व्यवहारेने 128 चेंडूमध्ये 11 चौकार व एक षटकाराच्या मदतीने 71 धावाची आकर्षक खेळी साकारली. त्याला पार्थ शिंदेची उत्तम साथ दिली. पार्थने फक्त 41 चेंडूत 8 चौकार व 4 षटकाराच्या मदतीने 7 धावा ठोकत संघाला मोठी धावसंख्या उभारण्यात मदत केली. विलास संघाच्या गोलंदाजांनीही तुफानी मारा केला. त्यात पार्थ शिंदेने 11.2 षटकात 4 मेडन ओव्हर करत 34 धावा देत 4 फलंदाज बाद केले. तर ऋतुराज शेंडेने 8.3 षटकात 6 मेडन करत 11 धावा देत 4 फलंदाज बाद केले. तर ऋतुराज शेंडेने दुसऱ्या डावात 8 षटकात 5 मेडन करत 12 रन देत 3 फलंदाज बाद केले. साईराज शेलारने 12 षटकात 4 मेडन ओव्हर करत 38 धावा देत 4 फलंदाज बाद केले. या तिन्ही गोलंदाजांनी संघाच्या विजयात मोलाची भूमिका बजावत डेक्कन संघाला दबावाखाली ठेवले. या सामन्यात सनी मारवाडी व सोहेल काझी यांनी पंच म्हणून अचूक निर्णय देत सामन्याचे सुयोग्य संचालन केले. तर मोहसिन मुलानी यांनी स्कोरर म्हणून उत्तम कामगिरी पार पाडली. विलास संघाने सर्वांगीण खेळ करत रोमांचक विजय संपादन केला. सर्व खेळाडूंचे हार्दिक अभिनंदन.